काही वृत्तपत्रांनी बातम्या दिल्या की जवळपास 30 लाख अर्ज जे आहेत ते बाद होण्याच्या मार्गावरती आहेत.
नाही, मला माहीत नाही हा आकडा कुठून येतोय ते. मी त्या वर्तमानपत्रातली बातमी आणखीन डिटेलमध्ये वाचलेली नाही आहे. आपल्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सकाळी एक अपडेट बघितले, पण माझी तुमच्याच माध्यमातून सर्व माझ्या लाडक्या बहिणींना विनंती राहील की अशा पद्धतीच्या कुठल्याही बातम्यांना, अफवांना आपण बळी पडू नये. जवळपास 2 कोटी 41 लक्ष महिलांना आम्ही गेल्या 3 दिवसांपासून त्यांच्या थेट खात्यामध्ये लाभ DBT केलेला आहे. पहिल्या दिवशी आम्ही 1 कोटी 7 लक्ष महिलांना केला. कालसुद्धा जवळपास 1.25 लक्ष महिला, 1 कोटी 25 लाख महिलांना लाभ वितरित झालेला आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं लाभाचं जे वितरण आहे ते इतर वेळेस सारखंच सुरू आहे. आम्ही ऑक्टोबर महिन्याच्या 9 तारखेला लाभ जो वितरित केला होता हा 2 कोटी 34 लक्ष महिलांना होता आणि आम्ही आत्ता जो लाभ वितरण चालू आहे हा 2 कोटी 41 लाख महिलांना झालेला आहे. याच्यामधूनच आपण ज्या काही अफवा आहे यांचं जे योग्य ते उत्तर आहे ते आपल्याला मिळत आहे. त्यामुळे आपण कुठल्याही अफवांना किंवा जो काही अपप्रचार केला जात आहे त्याला माझ्या लाडक्या बहिणींनी बळी पडू नये. आपल्या राज्याच्या
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता खात्यात जमा झालेला आहे. एकूण 10,500 रुपये आत्तापर्यंत जमा झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात शुक्रवारी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही ट्विट करून माहिती दिलेली आहे. या योजनेद्वारे राज्यातील 21 ते 60 वयोगटातील सुमारे 2 कोटी महिलांना आत्तापर्यंत दरमहा 1500 रुपये देण्यात आलेले आहेत आणि जानेवारीचा हप्ता जमा झाल्यानंतर पात्र महिलांना एकूण 10,500 रुपये जमा होतील. इथे तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जवळपास शुक्रवारीपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि 26 जानेवारीपर्यंत सगळ्या पात्र महिलांना हे पैसे जमा होणार होते, अशी माहिती बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून दिलेली आहे. या योजनेद्वारे राज्यातील 21 ते 60 वयोगटातील सुमारे 2 कोटी महिलांना आतापर्यंत 1,500 रुपये देण्यात आलेले आहेत. या योजनेद्वारे राज्यातील जवळपास 2 कोटी महिलांना ज्यांचं वय 21 ते 60 वयोगटापर्यंत आहे त्यांना 1,500 रुपये देण्यात आलेले आहेत आणि जानेवारीचा हप्ता पकडून असे तुमच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत 10,500 रुपये जमा झालेले आहेत. आता इथे बघू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजनेच्या निकषांची छाननी सुरू. इथे बघू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना आत्मनिर्भर व स्वावलंबी करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. मात्र सध्या योजनेसाठी पात्र अर्जांची छाननी सुरू असून निकषांत बसणारे अर्ज रद्द होऊ शकतात. म्हणजे इथे बघू शकता तुम्ही की महिलांना आत्मनिर्भर आणि स्वावलंबी करण्याचे सरकारचं उद्दिष्ट आहे, मात्र या योजनेसाठी पात्र अर्जांची छाननी सुरू आहे असं आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं होतं. बातम्यांमध्ये 30 लाखापात्र महिलांनी योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले होते, ज्यामुळे सरकारकडून तब्बल 1,500 कोटी रुपये वितरित झाल्याची चर्चा होती. म्हणजे तुम्ही बघू शकता इथं आपण काही बातम्यांमध्ये 30 लाखापात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले होते, ज्यामुळे असं ज्यामुळे सरकारकडून तब्बल 1,500 कोटी रुपये वितरित झाल्याची चर्चा होती. परंतु मंत्री आदिती तटकरे यांनी या अफवांवर विश्वास ठेवू नका असे स्पष्ट केले आहे. म्हणजे जवळपास तुम्ही कुठेही ऐकलं असेल की 30 लाख महिला या आता योजनेतून अपात्र झालेल्या आहेत, असं बऱ्याचशा न्यूजमध्ये तुम्ही ऐकलं असेल किंवा कोणी तुम्हाला सांगितलं असेल की 30 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत आणि 1,500 कोटी रुपये सरकारकडून त्यांना वाटलं गेलेलं आहे. तर असं काही नाही, या सगळ्या अफवा आहेत असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. रायगडमध्ये ध्वजारोहण कार्यक्रमानंतर माध्यमांशी बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील काही बातम्या चुकीच्या आहेत. आमच्या विभागाने अद्याप अपात्र अर्जांची कोणतीही आकडेवारी जाहीर केलेली नाही, त्यामुळे जनतेने या अफवांवर विश्वास ठेवू नये. जेव्हा रायगडमध्ये 26 जानेवारीचं जेव्हा ध्वजारोहण झालं त्याच्यानंतर मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील काही बातमीच्या ज्या काय लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील काही बातम्या ज्या आहेत चुकीच्या आहेत आणि त्यांच्या विभागाकडून अजून कोणतीही अर्जांची आकडेवारी आली नाही की किती महिला अपात्र आहेत, त्यामुळे जनतेने अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींचा हप्ता 1500 रुपयेवरून 2100 रुपये करण्यात येईल असे आश्वासन सरकारने केले होते. मात्र अद्याप हा वाढीव हप्ता मंजूर झालेला नाही. आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मते अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरच हा हप्ता वाढवून देण्यात येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही बजेटमध्ये यावर विचार केला जाईल असे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे मार्च महिन्यात या योजनेत सुधारणा करण्याची शक्यता आहे. म्हणजेच बघू शकता तुम्ही, जेव्हा विधानसभाच्या निवडणुका होत्या तेव्हा लाडक्या बहिणींना 1500वरून 2100 रुपये हप्ता करणार असं आश्वासन दिलं होतं, परंतु अजूनही 2100 रुपये हप्ता झालेला नाही. तेव्हा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून जेव्हा अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे तेव्हा हा हप्ता वाढवून देण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बजेटमध्ये यावर विचार केला जाईल असं सांगितलेलं आहे. त्यामुळे जो 2100 रुपये हप्ता आहे तो मार्च महिन्याच्या नंतरच येण्याची शक्यता आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट तुम्हाला लवकरात लवकर आणि अचूक मिळतील.